जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि राजूरसह परिसरात जोरदार पाऊस झाला आहे. सोयगाव देवी, तुपेवाडी, तपोवन, वसंतनगर, चनेगाव परिसरात विजांच्या कडकडाटासह पाऊस झालाय. अवघ्या दोन तास झालेल्या पावसानं परिसरातील छोट्या मोठ्या ओढ्यांना पूर आलाय. आपण ही दृश्य हॅलो बळीराजा चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. वादळी वाऱ्यासह अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि बघता बघता पावसानं रौद्ररूप धारण केलं. रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पावसाचे लोंढे वाहू लागले आणि अनेक शेतकऱ्यांच्या बांधा फुटल्या, तर अनेक ओढ्या नाल्यांना पूर आलाय. तसेच पावसाविषयक अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या अवकाळी पावसामुळं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. यात फळबागांना मोठा दणका बसलाय. दुसरीकडं पुढील चार दिवस पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पावसाळ्यात जसा पाऊस होतो तसा पाऊस ऐन उन्हाळ्यात झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. एका दणक्यात ओढ्या नाल्यांना देखील पूर आलाय.